नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुंबईतून सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते. काल शपथविधी झाल्यानंतर शिंदेगटात उडाली सर्वात मोठी खळबळ. नेमकी या व्हिडिओने शिंदेगट सरकारमधून बाहेर पडणार का? मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना मोठा ध धक्का. नेमकी काय बातमी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घेऊया. महाराष्ट्रात शिंदेगटाला भाजपने दिलाय सर्वात मोठा धक्का. राज्यामध्ये काल तीनही मुख्यमंत्र्यांचा शपथविधी पार पडला. या शपथविधी दरम्यान सर्वच तीन नेत्यांनी शपथ घेतली, मात्र शिंदे गटाला भाजपने त्यांची जागा दाखवल्याचं प्रसारमाध्यमाच्या सोशल मीडियावरती वेगवेगळ्या चर्चा रंगू लागल्या आहेत. यातच या व्हिडिओने मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचं स्थान खूप मोठं आहे, खूप बळकट आहे आणि स्वाभिमानी आहे असं पुन्हा एकदा सांगितलं आहे. नेमका काय आहे व्हिडिओ, आपण तो व्हिडिओ बघून घेऊच, परंतु सध्या मात्र उद्धव ठाकरे प्रसिद्धीच्या शिखरावरती पोचले आहेत या व्हिडिओमुळे. मित्रांनो, महाराष्ट्रात काल देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. त्यानंतर शपथ घेतली ती माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी. जेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शपथ घ्यायला गेले त्यावेळेस आणि ज्यावेळेस देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व्यासपीठावरती आले त्यावेळेसचा हा व्हिडिओ व्हायरल होत आहे. नरेंद्र मोदीजींना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हात जोडत आहेत, मात्र नरेंद्र मोदी त्यांना दुर्लक्षित करून दुसऱ्याच बाजूने पहिल्या फोटोत व्हिडिओ दिसतंय. त्यानंतर दुसरा व्हिडिओ येतोय तो म्हणजे शपथ घेऊन मुख्यमंत्री शिंदे जेव्हा इकडे येतात तेव्हा देवेंद्र फडणवीस आणि मो मोदी देखील खाली बघतात, त्यांच्याकडे बघत देखील नाहीत. यामुळे आता हा व्हिडिओ सध्या खूप मोठ्या चर्चेमध्ये आहे. शिंदेंची त्यांची आता गरज संपली आहे का असं सध्या सोशल मीडियावरती सांगितलं जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जेव्हा व्यासपीठावर होते, मोदीजी जेव्हा बाहेरून वरती आले त्यावेळी देखील त्यांनी त्यांच्याकडे डुंकून देखील बघितलं नाही. यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता पार्ट टू बंडखोरी असा अध्याय सुरू होतोय का हे आता आपल्याला पाहावं लागेल. मात्र शिंदेगटाची भाजपने पूर्णपणे गोची केल्याचं या व्हिडिओवरून दिसतंय. आपणास काय वाटतंय, आपणही आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.